हिवाळ्यात निघणारा हुरडा तर प्रत्येकालाच आवडतो आणि हुरडा पार्टीमधला भाजलेला हुरडा तर प्रत्येकाचाच आवडता. पण मी म्हणेल त्या भाजलेल्या हुरड्यापेक्षा ना एकदा ह्या प्रकारचे ना हुरड्याचे वडे बनवून बघा. खूप मस्त खमंग आणि खुसखुशीत असे वडे बनवून तयार होतात. तर चला पटकन आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. होमशेफ रेसिपीजला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. इथे मी 2 कपभर एवढा हुरडा घेतलेला आहे. हुरड्याला धुवायची वगैरे काही एक आवश्यकता नाही आहे. मिक्सरच्या भांड्याला मी तो टाकून घेते आहे. यामध्ये आवडीप्रमाणे जवळपास मी आता जसं की 4 अशा मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या. 1 चमचाभर असं आलं, लसूण, कोथिंबीर आणि जिरं याची पेस्ट टाकून घेतलेली आहे. आता हे जे आहे सगळं मिश्रण पाणी न घालता छान असं जाडसर असं ना असं भरडसर हाताला लागेल इतपत आपल्याला ना अशा कन्सिस्टन्सीमध्ये वाटून घ्यायचं आहे. वड्यांचं जे मिश्रण आहे एका खोलगट अशा भांड्यामध्ये मी आता काढून घेतलेलं आहे. यामध्ये आता मी टाकलेली आहे 1 टेबलस्पून एवढी तीळ, 1 टीस्पून एवढा मी ओवा घेतलेला आहे, 1 ते 1.5 टीस्पून एवढा हातावर थोडासा असा घासून घेते म्हणजे की फ्लेवर त्याचा छान असा एनहान्स होईल आहे. 1 टीस्पून इथे मी अख्खे धने घेतलेले आहे आणि 1 टीस्पून इथे घेतलेली आहे मी सोप. अर्धा वाटी बारीक चिरलेला छान असा कोथिंबीर, 5 टेबलस्पून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. चवीपुरती इथे मीठ टाकून घेते आहे मी, 1 टीस्पून एवढी हळद आणि पाव चमचा एवढा हिंग घालून घेते आहे. इथे 6 ते 7 कढीपत्त्याची पाने घेतली होती मी, ती अशी बारीक अशी चिरून यामध्ये टाकलेली आहे. लिंबू नव्हता माझ्याकडे त्यामुळे मी आता 1 टीस्पून इथे आमचूर पावडर टाकलेला आहे. जर लिंबू असेल आहे तर इथे ना तुम्ही एका लिंबाचा रस इथे ॲड करायचा आहे आणि चिमूटभर असा मी खायचा सोडा यामध्ये ॲड केलेला आहे. आता हे सगळे जिन्नस जे आहे छान असे एकत्र असे नीट आपण मिक्स करून घेऊया. यामध्ये आता रवा ॲड करायचा राहिलेला होता तर 1 टेबलस्पून एवढा मी बारीक रवा यामध्ये ॲड केलेला आहे. पुन्हा एकदा नीट असे सगळे जिन्नस जे एकत्र नीट असे आपण मिक्स करून घेऊया. माझ्या घरी माझ्या मुलांना भाजलेल्या हुरड्यापेक्षा हे हुरड्याचे वडे प्रचंड असे आवडतात. बरं, मला हुरडा कुठनं भेटला ना याची गंमत देखील तुम्हाला मी सांगते बघा. काल मी एका ॲग्रो फार्मला एका पिकनिकला गेलेली होती, त्यांच्याकडे मस्त असा हुरडा पार्टीचा असा बेत होता. तर तिथनं मी पावभर असा ना हा हुरडा आणलेला होता. म्हणून म्हटलं की चला आज याचे वडे बनवायचे आणि याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करू यावं म्हणून. मग आता सगळे जिन्नस नीट एकत्र असे मिक्स करून झाले आहे. आता वड्याचा थोडासा गोळा हातात घेतला की तो हाताला अजिबातही चिकटत नाही आहे, म्हणजे की वड्याचं जे मिश्रण आहे अगदी परफेक्ट असं झालेलं आहे. जितपत तुम्ही पातळ हा वडा हातावर थापू शकाल तितपत असा पातळ हा जो वडा आहे ना हातावर असा नीट असा थापून घ्यायचा आहे. एका साईडला मी तेल नीट असं तापायला असं ठेवलेलं आहे. आता काही वडे जे आहेत ना मी असे आता बनवून घेते आहे. आणि खरं सांगते, एकदा ना ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. खूप खमंग आणि खुसखुशीत असे ना हे वडे बनवून तयार होतात. तुम्हाला देखील प्रचंड असे आवडतील आहेत. बघा अशा प्रकारे मी काही वडे जे आहेत थापून घेतलेले आहेत.
तेल बघूया आता आपण की नीट असं तापलेलं आहे की नाही म्हणून. तेलाचं टेम्परेचर परफेक्ट असं पाहिजे बघा. असं छोटासा असा गोळा यामध्ये टाकला की पटकन याला असे बुडबुडे यायला लागलेले आहेत. बस तेलाचं टेम्परेचर इतकं परफेक्ट असं आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला हे जे वडे आहेत ना तळून घ्यायचे आहे. वडे यामध्ये आता टाकल्यानंतर लगेच त्याला झारा अजिबातही लावायचा नाही. एखाद मिनटं नीट असं होऊ देऊया आणि त्यानंतर झाऱ्याने आपण हे नीट असे पलटून घेऊया. वडे जे आहेत नीट असे दोन्ही बाजूनी खमंग असे छान असे तळून घ्यायचे आहेत. खूप अलटपलट असे याला करायचे नाही. दोन्ही बाजू छान असे एक समान असा रंग येतील इतपत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. बघा हा रंग अगदी परफेक्ट असा आहे वड्यांना म्हणून. आता मी वडे जे आहेत एका टिश्यू पेपरवरती काढून घेते आहे आणि अशाच पद्धतीने बाकीचे देखील जे वडे आहेत ते नीट असे तळून घेते आता. बरं, मला कमेंट करून कळवायला आहेत की तुम्हाला अशा पद्धतीचे खमंग खुसखुशीत आणि गरमागरम हुरड्याचे वडे खायला आवडतील का बा म्हणून. इथे आता बनवून तयार झालेले आहेत आपले मस्त खमंग खुसखुशीत असे हुरड्याचे वडे. याचा खुसखुशीत पणा बघा, मस्त असे खरपूस असे हे वडे बनवून तयार झालेले आहेत छानपैकी. बरं, खाताना देखील ना तितकेच खुसखुशीत हे वडे लागतात. मी एक बाईट घेऊन तुम्हाला दाखवते आणि याचा आवाज ऐका बघा. वा, मस्त खमंग असे वडे बनवून तयार झालेले आहेत. मग रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आहेत. आणि हां, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.